2024ची लोकसभा निवडणूक देशाला प्रगतीपथावर नेणारी निवडणूक आहे आणि देशाला पुढे न्यायचं असेल तर मोदींना पर्याय नाही, असं ठाम प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची आज नांदेड इथं सभा पार पडली, तेव्हा ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या 10 वर्षात जे काम करून दाखवलं आहे ते काँग्रेसला पुढील 50 वर्षातही करता येणार नसल्याचं ठाम मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. अंतर्गत कलहानं काँग्रेस पक्ष जर्जर झाला असून त्यांच्याकडे देशाला पुढे नेण्यासाठी कोणताही अजेंडा नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे 2047पर्यंत देशाला विकसित भारत बनवण्याचा अजेंडा तयार असल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यातही गॅरंटी हा शब्द असून तोही भाजपाकडून चोरायची वेळ त्यांच्यावर आली आहे. ज्या अमेठी मतदारसंघातून राहुल गांधी निवडणूक लढायचे त्या मतदारसंघातून आज त्यांना सक्षम उमेदवार सापडत नाहीये, अशी त्यांची अवस्था आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सहकार्यानं राज्यात डबल इंजिन सरकार कार्यरत आहे. त्यांच्या सहकार्यानं आपल्या राज्यात सर्वाधिक पायाभूत विकास प्रकल्प सुरू आहेत, अशी माहिती शिंदे यांनी दिली. राज्यात रस्ते, रेल्वे मार्गाचे उत्तम जाळे आहे. शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचे थेट लाभ सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यात आले आहे. त्यामुळे देशाला भक्कमपणे पुढे न्यायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. याप्रसंगी खासदार अशोक चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार बालाजी कल्याणकर तसंच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, रासप, मनसे असे महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.